पुन्हा घोळ. निवडणुकीसाठी पुण्यातून इच्छुक, पण नवऱ्याचं नाव इंदापुरात आणि बायकोचं नाव बारामतीत. सुप्रिया सुळेंनी आणलं समोर. एकीकडे मतदार याद्यांमधील घोळावरून महानगरपालिका क्षेत्रातील नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदार आक्षेप घेत आहेत, तर दुसरीकडे राज्यातील नगरपालिका, नगरपंचायत निवडणुकांच्या अनुषंगाने सुद्धा गोंधळ उडाला आहे. कारण 2 डिसेंबर रोजी मतदान सुरू असताना निकालाची तारीख पुढे ढकलण्यात आलेली आहे. त्यामुळे आता नगरपालिका निवडणुकांचा निकाल 21 डिसेंबर रोजी जाहीर होणार असल्याने EVM मशीनच्या सुरक्षेवरून प्रश्न उपस्थित होत आहेत. तर मुंबई महापालिकेतील मतदार याद्यांमध्ये अद्यापही दुबार तिबार मतदारांची नावे झळकत असून काहींचे रहिवासी क्षेत्र एक आणि नाव दुसरीकडे असं गणित बिघडलं आहे. आता खासदार सुप्रिया सुळे यांनीही याच मुद्द्याकडे लक्ष वेधत पुण्यातील त्यांच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची अशी हकालपट्टी झाल्याचं निदर्शनास आणून दिलं आहे. देशभरात मतदार याद्यांच्या संदर्भाने रोज नव्या कहाण्या समोर येत असून मागणी नसतानाही मतदारच दुसऱ्या मतदारसंघात पाठवल्याचा प्रकार घडतो आहे असे समोर आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे पिंपरी चिंचवड युवक अध्यक्ष इम्रान शेख आणि त्यांचे कुटुंबीय गेली 35 वर्षांपासून पिंपरी चिंचवडमध्ये राहतात. त्यांना कोणतीही मागणी नसताना त्यांचे मतदान पिंपरी चिंचवड शहराच्या बाहेर टाकण्यात आलेलं आहे. इम्रान यांच्या आई रबिया शेख या प्रभाग 9 तर वडील युनिस शेख हे 8मधून इच्छुक आहेत. रबिया यांचे मतदान शिरसुफळ तालुका बारामती येथे तर वडील युनुस शेख यांचे मतदान इंदापूर येथील मतदार यादीत टाकण्यात आले आणि त्यामुळे निवडणूक लढवण्यास दोघे आपोआप अपात्र ठरतील अशी खासदार सुप्रिया सुळे यांनी बाब निदर्शनास आणून दिली आहे.
म्हणजे काल हे माझं वैयक्तिक मत आहे, कारण मला खूप काल अस्वस्थ वाटलं आणि मी खरं तर खूप विश्वासाच्या नात्याने, आदराने महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना एक पत्र आज लिहिलेलं आहे. कारण का कालचं जे दृश्य मी तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर पाहिलं हे मला वैयक्तिक प्रचंड अस्वस्थ करणारं होतं की राजनीती चलती रहेगी, राजकारण होत राहील, पण पातळी महाराष्ट्रातली ही नक्की गेली आहे कुठे? ज्या पद्धतीने मारामाऱ्या, एक तर पिस्तूल एका जिल्ह्यात तर कोणीतरी पिस्तूल दाखवली आहे कोणाला, एका ठिकाणी मारामाऱ्या, कोण कॉलर धरतंय, कोण गाड्या फोडतंय, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांचा महाराष्ट्र आहे. ह्याच्यात मी तरी आजपर्यंत कुठल्याही इलेक्शनमध्ये ही खालची पातळी, या गलिच्छ राजकारण कधीही पाहिलेलं नाही. कालही मी म्हटलं नको रे बाबा इलेक्शन, माझं तर म्हणणं आहे सगळं इलेक्शन एकदाच कॅन्सलच करा आणि पूर्ण पारदर्शकपणे. आणि माझी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की काल ज्यांनी ज्यांनी दंगल करायचा प्रयत्न केला, गडबड, प्रत्येकावर केस झालीच पाहिजे आणि अशा लोकांना अटक करा, कारण का ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. मग कुठला पक्षबिक्ष पाहायचा नाही, ही पक्षाचा विषयच नाही, हा महाराष्ट्राचा विषय. आणि ज्या संविधानाने ज्या महात्मा गांधींनी उभं आयुष्य तुम्हाला आणि मला मोकळा श्वास घ्यावा म्हणून केलं, त्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं की त्या संविधानाच्या चौकटीचाच हा देश चालला पाहिजे. आणि इलेक्शन कमिशन महाराष्ट्राचं करतंय तरी काय? कोणी उठावं, काही बोलावं, त्याच्यावर ऍक्शन नाही. काल उगाच काहीतरी थातूर मातूर 3 लोकांना, काहीतरी 4 लोकांना नोटीस पाठवली असं कानावर येतंय, तर ते पण इलेक्शन झाल्यानंतर. आणि त्यानंतर ज्या पद्धतीने कोण कुठे बूथ करताना फोटो टाकतंय, कोण सत्तेमधले, आणि सगळे सत्तेमधले लोक आहेत, आपापसात भांडा, काय तुम्हाला करायचं तो तुमचा अंतर्गत प्रश्न आहे, पण महाराष्ट्राला वेठीस धरू नका. इतक्या वर्षांनी इलेक्शन होत आहे आणि अशा कृतीचा मी जाहीर निषेध करते आणि फार अपेक्षेने आणि विश्वासाच्या नात्याने मी पुन्हा बोलते की मला याच्यात राजकारण आणायचं नाही. मी विश्वासाच्या नात्याने आणि प्रचंड अपेक्षेने महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आज एक पत्र लिहिलं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.